हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज एका मुलाचा प्रॉब्लेम आपण घेणार आहोत. तो मुलगा म्हणतोय त्याचं नुकतंच breakup झालंय, त्याचं जीवापाड प्रेम होतं त्या पोरीवर आणि तो आता अठ्ठावीस वर्षाचा आहे मुलगा. त्या मुलीनं एका पैसेवालेकडे, त्याचे शब्द सांगते मी, पैसेवाले बरोबर लग्न करून घेतली आहे, ह्याला सोडून दिली आहे. हा त्याचा प्रश्न आहे. प्रश्न खूप मोठा आहे पण वाचायला वेळ लागेल म्हणून मी थोडक्यात सांगते. आता हा प्रश्न मी काय करू त्याचं म्हणणं. अरे बाळा, हे जग असं आहे. फॉर एक्झाम्पल मी मी तुला अगदी सोपेच सांगते. तू म्हणतोस मी स्मार्ट आहे ते मुलापेक्षा, तरी तिनं त्याच्याशी लग्न केली. ठीक आहे. एकाच मुलगी आहे, दिसायला खूप सुंदर आहे, ती काही मिळवत नाही, नोकरी नाही, काही नाही, तरी तिचं लग्न होईल का नाही? होते, होणार, होऊ शकते. एखादा मुलगा एकदम स्मार्ट आहे दिसायला, पण नोकरी नाही, बिझनेस नाही, काही नाही, म्हणजे तो काही स्वतः मिळवत नाही, त्याचं लग्न होईल का? नाही, शंभर टक्के होत नाही. हे जगाचा नियम आहे, हे मी सांगत नाहीये, माझा नियम नाहीये हा, हा जगाचा नियम आहे. त्यामुळे तू म्हणतोस मी ते माणसापेक्षा स्मार्ट आहे, दिसायला चांगला आहे, यंग आहे, मी फक्त अठ्ठावीस वर्षाचा आहे, तरी तिनं मला सोडून माझ्याशी breakup करून ते माणसाशी, आईबाबांनी ठरवलेले माणसाशी लग्न केली का तो पैसेवाले आ पैसेवाला आहे म्हणून. हो, तिचं काय चुकलं? हं? आता तू म्हणतोस तू अठ्ठावीस वर्षाचा आहेस, अजूनही काही तुला नोकरी नाही किंवा तू काही प्रयत्नही करत नाही असं मला दिसतंय. आणि अगदी मी काही असं म्हणत नाही तू खूप पैसे मिळवायला पाहिजेस म्हणून. तुला लग्न बिग्न करायचं असलं की ॲटलिस्ट तुला तुझ्या बायकोला सांभाळणं एवढं तरी मिळवायला पाहिजे का नाही? काही असू दे, चहाचे गाडी चहाची गाडी काढ, वडापाव काढ, काही काढ किंवा आणि काही कर, कुठे कामाला जा, काही हरकत नाही. मानानं मिळवायचं, त्याला मान असतो. आणि तू मात्र काही करत नाही आणि तुला वाटते तिनं तुझ्याशी लग्न करावं का ती सुंदर आहे, तुला आवडलेली आहे म्हणून.
बाळानं समजून घ्या, आता तुमचं वय लहान आहे. तू म्हणशील अठ्ठावीस वर्षाचा आहे मी, अठ्ठावीस वर्ष म्हणजे काही खूप नाही आहे आमच्या वयाच्या मानानं, नथिंग it is. हां, त्यामुळे तुम्ही लहान आहात, तुम्हाला अजूनही जगाचं म्हणावं एवढं जाण नाही आहे. जग कोणाला मान देते, जगाचा नियम काय आहे हे जरा समजून घे. आता ते दुःखात बुडून राहू नकोस. हां, माय heart is broken अमुक तमुक म्हणतोस तू, तसलं काही नसते. हार्ट काही असल्या गोष्टींना ब्रेक होत नाहीये. हां, चटकन उठ, आंघोळ कर, व्यवस्थित फ्रेश हो, भूक लागली असली तर खा पी, व्यवस्थित ड्रेसअप कर, बाहेर जा, कुठे काही नोकरी मिळतीये का बघ, काही मिळेल ती नोकरी कर. मनात जिद्द ठेव, एक दिवस मी खूप मोठा होणार आणि जगाला दाखवणार. फक्त तिलाच म्हणणावे, जगाला दाखवणार, आज माझ्याकडे नोकरी नसेल, पैसे नसतील, पण माझ्या अंगात पण धमक आहे, मी करू शकतो. ही हिंमत धर मनात. माणूस कुठून कुठे पोचतो. इवन मार्क झुकेनबर्ग सारखला माणूस त्याचे प्रेमिकेनं त्याला असं फसवलं म्हणून त्यानं जिद्दीनं तो कुठला कुठे पोचला बघितलेस ना. मग ही जिद्द धर अंगात, नुसतं रडत बसू नकोस, तिचा विचार सुद्धा आणू नकोस मनाला. ती आता दुसऱ्याची आहे, तुझा काही तिच्यावर अधिकार नाहीये, त्यामुळे तिचं इमेज सुद्धा तुझ्या मनात येता कामा नये. तू व्यवस्थितपणे आपले आपले पायावर उभा राहिलास का नाही, तुला नुसती सुंदरच नव्हे, मनानं सुद्धा चांगली, स्वभावानं चांगली, उत्तम प्रकारे तुझ्या बरोबर संसार करणारी मुलगी तुला मिळेल. त्यामुळे निराश होऊ नकोस. जग बदलत जाते, आज असल्यासारखं उद्या नसते. Change is permanent in this life. त्यामुळे आज असं असलं तरी उद्याचा दिवस बदलेल, विश्वास ठेव तू. आणि हे बघ, देवानं आपल्याला कितीतरी गोष्टी दिलेल्या आहेत, हात पाय सगळे अवयव तिथले तिथे ठिकाणी आहेत, डोकं दिले, विचार करायची बुद्धी दिलेली आहे, आणि तू म्हणतोस तू ग्रॅज्युएट आहेस, मग काय कमी आहे? जरा मनानं उभारी घे. नुसतं घरात लोळत आणि मोबाईल बघत स्क्रोल करत बसू नकोस. मोबाईल वापर तू, हव्या त्या गोष्टींपुरतं उपयोगापुरतं वापर.
आणि मला काहीतरी बनायचं आहे हे तू एक इन्स्पिरेशन म्हणून घे ना. उद्या तुझं चांगलं झाल्यावर तू म्हणशील थोडे वर्षांना, बरं झालं बाई ती तेव्हा मला सोडून गेली, त्याच्यामुळे मला जिद्द आली आणि मी आज इथेपर्यंत पोचलोय म्हणून. तर एक पॉझिटिव्ह इन्स्पिरेशन म्हणून घे तू. बिलकुल विचार करायचा नाही. मी म्हटलं ना, तिचं इमेजसुद्धा तुझे मनात असू देत, डोळेसमोर असू देत, येता कामा नये. ती आता कोणाची तरी बायको आहे, त्यामुळे आपल्याला तिचं रूप सुद्धा आपल्या समोर आणायला अधिकार नाही, पाप आहे तर हे तुम्हाला धर, पाप आहे म्हणून. त्यामुळे बिलकुल मनातनं तिला काढून टाक. विचार आला तरी गेट आउट म्हण, आमचं काही संबंध नाही आता. आता काय करायचं? आपलं शिक्षण झाले, ते शिक्षणाप्रमाणे तुला कुठे नोकरी मिळते का बघ, ॲप्लिकेशन घाल, तुझी काही आवड आहे बघ, स्वतःचा काही बिझनेस करायची आवड असली तर त कर, आणि स्वतःचे पायावर मी उभं राहणार आहे ही जिद्द धर. आतनं जरा फायर असू देत की. आता त्या मुलींना नाकारला ना, असं आणि ती मुली नाकारेपर्यंत थांबणार आहेस का तू? नाही ना? मग पटकन आवर, मी म्हटल्यासारखा फ्रेश हो, जा बाहेर, दोन चार ठिकाणी जा, प्रयत्न कर, मनानं आधी आपल्याला काय करायचं आहे तर निश्चय कर आणि निवांतपणे राहा. काहीतरी तुला नोकरी करायची असली ते नोकरीच्या मागे जा, स्वतःचा बिझनेस करायचा आहे आणि ते कामात तुला तू अगदी ते कामात बुडून जा. तू तुझं प्रेम म्हणजे तर कामात तुझं प्रेम म्हणून तू समज, म्हणजे तुला पटकन कामात पण वर वर सरकता येते का? आपल्याला तर काम समजत जाते, त्या कामावर आपलं प्रेम होते आणि त्याच्यामुळे आपण आणि वर जात असतो, त्यातलं नॉलेज जास्त मिळते. त्यामुळे आता सगळं सोडून टाक, जे काय मी करणार, मला काहीतरी करायचं आहे आणि पूर्ण जगाला दाखवायचं आहे मी हे करू शकतो. त्यामुळे बाळांनो, हे जग असंच आहे. इथे किंमत कोणाला आहे? जो मिळवतो, आपल्या आपल्या पायावर उभा आहे, त्याला जग मान देतो. हे मी म्हणत नाही, हे जगाचा नियम आहे.
आता उद्या तुम्हाला मुलगी झाली, तुम्ही मुलगी देताना पण बघणार का नाही हे सगळं? सगळे गुणांबरोबर आहे, आर्थिकदृष्ट्या उत्तम असलेलं ठिकाण असलं की तर तुम्ही चॉईस करणार. त्यामुळे हे काही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. हे जग आहे, तुम्ही अजूनही लहान आहात, त्यामुळे तुम्हाला वाटते हे प्रेम अमुक तमुक नाहीये. हे सगळं नुसतं तुमचे तारुण्यात तुम्हाला आता वाटते का नाही, हे कर खरं खरं प्रेम नसते. खरं प्रेम आहे तिथे त्याग असतो, तिथे एकमेकांसाठी देणं घेणं असते, एडजस्टमेंट असते, सॅक्रिफाईस असते. हे सगळं खरे प्रेमाचे तिथे येते. हे सगळं काय आहे तुमचं? नुसतं इन्फॅच्युएशन आहे, हे खरं प्रेम नाहीये. त्यामुळे तर सगळं विसरून जा आणि आधी आपल्या पायावर उभं राहायचं आणि काय नोकरी बिझनेस काय करायचं त्याचे मागे लाग, त्याच्यावर प्रेम कर. उद्या तुझं सगळं छान होणार आहे. मी तुझे पाठीशी आहे कायम. कधी काही लागलं तरी तू मला कॉन्टॅक्ट कर. अच्छा, have a good day.